स्वागत आहे. मी म्हणल्याप्रमाणे आज आहे लक्ष्मीच्या आमच्या घागऱ्या. घरात लक्ष्मीचा आता कार्यक्रम होणार आहे. potraj वगैरे पाहिला आहे. तुम्ही तर पाहता की परवा आम्ही तुळजापूरला गेलो होतो, तिथून आम्ही आलो आता सोलापूरला. आता इथून लक्ष्मीच्या घागऱ्या काढणार आहात. सकाळ सकाळी अभिषेक वगैरे करायला जायचं असतं, त्यामुळं पुजारीने लवकर बोलवलं होतं. तर अभिषेकची तयारी आहे. हे आहे हार, गजरा वगैरे. आत्ता सकाळ सकाळी अभिषेक करून येणार. दहा साडेदहा पावणे अकराच्या दरम्यान आम्ही घागऱ्या घेऊन जाणार. तर सर्वांनी आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही पाहू शकता आणि भरभरून आम्हाला लाईक्स किंवा कमेंट्स करू शकता. धन्यवाद.
आता काय करतो जाऊन तर जेवण येऊन तुम्ही खायला खायला का खायला पैसे देत नाही.